ओम गं गणपते नमः.
नमस्कार, Prajakta's Kitchen and Vlogs मध्ये मी Prajakta तुमचे मनापासून स्वागत करते. आज आहे बाप्पाचा दुसरा दिवस. त्या दिवशी ऋषीची भाजी नैवेद्याला असतेच. तर ही भाजी कोण बनवणार आहे?
त्यांची ओळख करून देते.
त्या आहेत आमच्या काकी. त्या तुम्हाला ऋषीची भाजी दाखवणार आहेत. काकी, तुम्ही किती वर्ष ऋषीची भाजी करताय?
पंधरा वर्ष झाली.
हो, हे खास आम्ही ती ऋषीची भाजी खाण्यासाठी इथे सेकंड डे पण राहतो.
आता भाजी बनवायला सुरुवात करूया. ही ऋषीची भाजी बनवण्यासाठी मिक्स भाज्या घेणार आहोत आपण. तर इथे बघा, ह्या सगळ्या भाज्या पहिल्या मी धुवून घेतल्या आहेत आम्ही. हे शिराळी, आता इथे मक्याची कणसं आहेत, ती बघा अशी कापून घ्यायची आहेत. त्याचे दाणे न घालता हे असे अख्खेच तोडून घालायचे आहेत. हे खायला छान लागतात त्या भाजीमध्ये. आता इकडे बघा, तोंडली घेतलेली आहेत, गवार, फरसबी, सुरण अशा मिक्स घ्यायच्या आहेत भाज्या. आणि तुम्हाला काही आवडत असतील तरी अजून एक्स्ट्रा भाज्या घालू शकता. आता हे बघा, सुरण घेतलं आहे, तेही आधी छान धुवून घेतलेलं आहे. काही भाज्या नंतर धुवू शकतो कापल्यानंतर, पण काही पालेभाज्या वगैरे आता आपण धुवू शकत नाही, म्हणून त्या आधीच धुवून घेतल्या आहेत. इथे मटार घातले आहेत, मटार ऑप्शनला आहेत. आता हे बघा, लालमाठ, आपले अळू, अळूची पानंही धुवून घेतली, ती चिरून घेतलेली आहेत. आता हे लालमाठाचं देठ आहे, अख्खंच घेतलं आहे बघा, मुळापासून असतं हे. ऋषीच्या गणपतीच्या दिवसात ही बा देठ विकायला असतात बाजारात. आता हे आपल्याला कापून घ्यायचे आहेत देठ. इथे दुधी घेतलं आहे, हा पडवळ. आता हे ते देठ मी दाखवलेले ते असे तोडून घ्यायचे आहेत. हे दा देठ शिजल्यानंतर अगदी आपल्या शेवग्याच्या शेंगांसारखे लागतात, मस्त लागतात खायला. हे आपण शिराळी घेतली आणि अजून दोडकाही घेतला. अशा मिक्स भाज्या घ्यायच्या आहेत आणि शेंगदाणे भिजत घातलेले आहेत, शेंगदाणेही घालायचे आहेत या भाजीमध्ये. आता ह्या सगळ्या भाज्या चिरून झालेल्या आहेत. आता इथे आम्ही जास्त बनवतोय त्याच्यामुळे ह्या भरपूर अशा भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्ही कमी प्रमाणात घेऊ शकता. आता इथे कुकरमध्ये पालेभाज्या टा कापल्या होत्या, अळूची पानं आणि लालमाठ, ते पहिले थोडे घातले आहेत. त्याच्यानंतर ह्या दुसऱ्या भाज्या मटार वगैरे शेंगदाणे हे धुवून घातलेले आहेत वरती. आता सगळ्या भाज्या टाकायच्या आहेत याच्यामध्ये, कुकरमध्येच घालायच्या आहेत.
आता हे बघा, हे देठ घातले आहेत. हे देठ खायला अगदी अप्रतिम लागतात, म्हणून काकींनी पाच देठ आणले. सगळ्यांना आवडतात ते. अर्धा भाग देठाचा जातो, पुढचा आणि मागचा मधलाच देठ घ्यायचा आहे आपल्याला. आता याच्यानंतर ह्या भाजीला आपण फोडणी द्यायची नाही आहे अजिबात, न फोडणी देताच बनवायची असते. याच्यात तेलाचा उपयोग नाही अजिबात, लाल मसाला अजिबात नाही, काहीच नाही घालायचं, फक्त अशी ही भाजी उकडून, म्हणून ही ऋषीची भाजी बोलतात. आता हे बघा मिरच्या, इथे आपण लाल मसाला वगैरे घालणार नाही म्हणून इथे हिरव्या मिरच्या कापूनच घातलेल्या आहेत. आता त्यानंतर पुन्हा अर्धी भाजी राहिली होती, पालेभाजी, अळूची पानं आणि लाल माठ ते घातले. आता त्यानंतर आपण पाणी ओतून घ्यायचं आहे अंदाजे. पूर्ण कुकर भरून घालायचं नाही, अर्धा कुकर. आता इथे बघा, हे रिंग बाहेर पाणी येऊ नये म्हणून तेल लावलेलं आहे कुकरच्या रिंगला. आता तीन शिट्या काढायच्या आहेत आपल्याला ह्या भाजीचे. आता तीन शिट्या झाल्यानंतर हे बघा, हे कणीस मक्याचे दुसऱ्या कुकरमध्ये उकडून घेतले आणि ते नंतर याच्यामध्ये घातले आहेत. आता मीठ घालायचं आहे आणि नंतर या भाजीला छान उकळी काढायची आहे. आता ही भरपूर प्रमाणात आम्ही केलेली आहे, जास्त केले कारण सगळे येणारे गणपतीच्या दिवसामध्ये आपल्या घरी येतात, त्यांना आपण जेवल्याशिवाय पाठवत नाही, त्यामुळे ही आम्हाला एवढ्या प्रमाणात भाजी बनवावीच लागते. आणि घरातही आम्ही भरपूर ही खातो भाजी, सगळ्यांनाच आवडते. एकदम सिंपल, साधी सिंपल आहे पण एकदम चविष्ट लागणारी अशी भाजी. हे बघा, आता ह्याला छान उकळी आलेली आहे. आता ही भाजी खायला तयार झाली आहे.
विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी, हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली.
बाप्पाला नमस्कार करून आपला व्हिडिओ इथेच संपवूया. पुन्हा भेटू. बाय.